तर आज आहे दीदीचा बर्थडे आणि आता वाजलेले आहेत बारा. तर आता आम्ही दीदीला विश करतोय. चला विश करूया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दीदी, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to happy birthday.
Thank you, thank you.
आणि आम्ही तिच्यासाठी एक गिफ्ट आणले, तिला पण माहिती नाही आणि तिच्यासाठी सरप्राईज होतं, पण आताच आम्ही तिला गिफ्ट देणार आहे.
काय
माझ्याकडून आहे ते गिफ्ट.
आणि अजून दुसरा गिफ्ट आहे तिच्यासाठी.
हा, पण ते गिफ्ट आता
तू
हम्म.
जे गिफ्ट आता मी घेतलंय ते माझ्याकडून आहे. सांग मम्मी.
हम्म. आणि अगोदर गिफ्ट घेतलेला बघ आयफोन, तो माझ्याकडून आणि तिच्या पप्पाकडून आम्ही दोघांनी
आयफोन दाखव दीदी, आयफोन दाखव.
माझा फोन किधर गया
मिळून तिला गिफ्ट
ते दे महागे महागे.
भाई?
दिलेला आहे.
हा बघा, हा आयफोन घेतलेला आधीच.
आणि मी जेवते या, रात्रीचे बारा वाजले, आता जेवते मी, कारण मी बाहेर गेलेली ना, बर्थडेचं प्लॅनिंग करायचं होतं ना, म्हणून
हा हा म्हणून आज जरा लेट झाला जेवायला.
म्हणून जरा लेट झालं जेवायला.
काय गिफ्ट आहे दाखव मला.
हा गिफ्ट आहे फक्त. हे घे.
बापरे,
आता जवळ आहे. थांब, आपण नको करता, मी शूट करते आता. परत एकदा बोल.
खूप चांगलं गिफ्ट दिलंय. पॅकेजिंग पण खूप छान आहे.
दीदीला हॅपी बर्थडे कर, दीदीचा बर्थडे आहे ना, जा ना बाई जायचं. हा हातात हात दे, हातात हात दे, हॅपी बर्थडे बोल.
हॅपी बर्थडे. हा, मग आता मी खोलणार आहे.
हा, आता माझं गिफ्ट. हा, आता मी घेतलेलं.
मला वॉच पाहिजे होती. छान आहे रे.
ट्राय कर मग, तुझ्या हातात येते का? म्हणजे हा, ऍडजस्ट करू शकतो.
ऍडजस्ट पण करू शकतो. अरे वा, मला अशीच पाहिजे होती माहिती आहे वॉच. मी मॅनिफेस्ट केलेली.
हा,
आवडली?
हा, कधी घेतलं तुम्ही?
हे तर घ्यायला आम्ही गेलेलो दोघी, म्हणून वेळ झाला.
स्टेशनला त्यासाठीच गेलतो आम्ही.
आणि उद्याचं पण प्लॅनिंग करायचं होतं ना जरा जेवणाचं वगैरे.
मी बोलते हे लोक, वाव मस्त आहे.
मस्त आहे, थोडं ऍडजस्ट करायला लागेल ना त्याला.
मी माझा हाताचं माप केलं ना.
हा, ऍडजस्ट आपण घरात
हा,
ऍडजस्ट आपण इथे पण घरात पण करू शकतो.
बघू, दाखव हात.
ना त्या स्क्रू ड्रायव्हर हे करावं लागेल.
हात दाखव एकदा. तर हे गिफ्ट माझ्याकडून आहे दीदीसाठी.
खूप मस्त आहे यार, मला खूप आवडलं वॉच.
हम्म.
अशी एकदम विंटेजवाली आहे ना, आता ट्रेंडिंग चालू आहे आणि मला पाहिजे होती अशी वॉच आणि मला भेटली यार.
हम्म.
कसं काय ना,
मी घेतली म्हणून.
गुड्डूची पसंती आहे ती.
हा
खूप छान आहे यार, अशीच पाहिजे होती मला सेम.
हा ना.
मस्त.
तर मग चला, मग आता उद्या भेटूया सकाळी. मम्मी लय मस्त
आणि पप्पा काय गिफ्ट देणार आहे आणि मम्मी तू काय गिफ्ट देणार आहे?
दिलं ना आयफोन आम्ही दोघांनी मिळून.
आयफोन दिला ना.
हा काय
अजून तू बोलली उद्या अजून गिफ्ट आहे काय?
तेच सांगते.
ती वेगळं गिफ्ट आहे ते, आता सरप्राईज खोलायचं नाही, उद्या सरप्राईज भेटणार तुला.
सुंदर ते.
हा,
काय गिफ्ट आहे?
गिफ्ट वगैरे नाही काय, उद्या कळेल तुला काय गिफ्ट आहे.
काय माहित.
तर आता सरप्राईज तर तुम्हाला.
पण मला
गिफ्ट तर देऊन झालं ना, पण आता बर्थडे कसा हा
सरप्राईज.
ओके.
सेलिब्रेट कसा करायचा ते सरप्राईज आहे.
आणि माझा vlog पण येणार आहे माझ्या चॅनलवरती उद्या.
हां हां
स्पॉन्सरशिप.
चला मग आता उद्या भेटूया.
स्नेहल ढोकळे, स्नेहल ढोकळे व्हिडिओ चॅनलचं नाव आहे माझ्या.
हम्म, स्नेहल टोकरेवरती.
हा हा.
आणि मला हे गिफ्ट खूप आवडलं.
हा ना, तर मग उद्या भेटूया आपण, उद्या सकाळी भेटूया एकदम काय काय मस्त मस्त बर्थडे कसा बनवतोय ते.
आंबा खाल्ला. हा. हम्म. हा, हा, हा.
चला तर मग बाय.
Happy birthday, happy birthday.
ते कापायला लागली.
गुडूला चार चार एक चार गुडू चार.
हा
नाही, मला वेगळं दे, तुम्ही खावा.
प्लेट आणलेत मी त्यातली सगळ्यांना.
प्लेटमध्ये दे.
अरे अरे अरे.
घे ना.
काप ग मावशी, काप सगळ्यांना.
तर आत्ताची तुम्ही क्लिप बघितली तर मस्त आम्ही प्लॅनिंग केला होता खूप बड्डेचा वगैरे, दीदीच्या बड्डेचा, कसा आम्ही बड्डे करणार, परत काय काय जेवण बनवणार, ते सगळं ना मम्मीने ठरवलं होतं. पण एक ना पचका झाला, <laughs> लय मोठा पचका झाला,
पचका म्हणजे पचका नाही, हे झालं, इमर्जन्सी आली.
म्हणजे एमर्जन्सी आली. हा, तर मग काय आलं, आम्ही आता झोपलो केक वगैरे कापून बारा वाजता, तिला गिफ्ट दिलं घड्याळ वगैरे, आणि मग नंतर आम्ही झोपलो. आणि मग आता सकाळी <laughs> सांग काय झालं.
अचानक गुडूची तब्येत खराब झाली.
हा,
एवढी तब्येत खराब झाली तिला ऍडमिटच करावं लागलं.
म्हणजे मला हा
हा, म्हणजे गुड्डूला या.
हा
आम्ही मस्त प्लॅनिंग वगैरे केलेलं, असा बर्थडे साजरा म्हणजे करायचा, जेवण काय बनवायचं हे सगळं आम्ही ठरवलं होतं.
हा
पण बघा काय ठरवलं आणि काय झालं. असं सांगू शकत नाही ना की काय होईल पुढे.
ऍक्च्युली मी ऑलरेडी थोडीशी आजारी होती, डॉक्टरकडे गेलेली मी नॉर्मल, पण नंतर मला सकाळी जास्तच झालं आणि एवढं जास्त झालं म्हणजे मग न्यावंच लागलं हॉस्पिटलमध्ये.
हा. हॉस्पिटलमध्ये न्यायच लागलं आणि हॉस्पिटलमध्ये नेलं की लगे मग ऍडमिटच करतात.
हा, गेलं की ते लोक ऍडमिटच करतात. हम्म. मग ऍडमिट केलं. मग आता तुम्ही ह्या क्लिपमध्ये बघितलं असेल, हॉस्पिटल मधे बर्थडे केला दीदीचा. मग आम्ही
मग काय करणार, तिचा बर्थडे तर केक तर कापायलाच पाहिजे ना, छोटासा का होईना, कारण की एक मुलगी ऍडमिट आहे तर एका मुलीचा बर्थडेचा केक तर कापणं इम्पॉर्टंटच आहे होतं ना.
इम्पॉर्टंट होता. हा.
म्हणून मी छोटासा केक घेऊन गेली हॉस्पिटलमध्ये. तिला थोडं बरं वाटलं संध्याकाळपर्यंत, मग संध्याकाळी छोटासा आम्ही केक कापला तिथेच हॉस्पिटलमध्ये.
हो. हा,
हो.
आणि ही माईक सोबत खेळते थोडा खेळू द्यायला. पण नंतर काय झालं की मग आता नंतर मी आली घरी फायनली एकदम बरी होऊन.
हा. हो, पाच दिवस ऍडमिट होती. सहा तारखेला बरोबर, सहा तारखेला तिचा बर्थडे असतो सोनूचा, आणि सहा तारखेला तिला सकाळी ऍडमिट केलं.
पाच दिवस ऍडमिट केलं आणि मी दहा तारखेला घरी आली.
हा, दहा तारखेला घरी आली. आता तिची तब्येत बरी आहे. तिची तब्येत ठीक झाली, तोवर हिला ताप आला बघा.
तर हिला ताप आला.
आताच तिला मी डॉक्टरकडे घेऊन गेलेली, कोणाला बघ.
कोणतरी आलं, थांबा.
तर बघा सोनू आली, Kinju गेली तिच्याकडे. <laughs> ती आता कामाला जाते ना, दुपारची जेवायला येते. जवळच आहे ना तिचं काम, जवळच आहे ऑफिस तिचं.
साईड हो.
मग तिथून ऑफिसमधून घरी येते जेवायला ती. तिचं पण दोन तीन दिवस खाडं झालं कामाचं, चार दिवस खाडे झाले हिच्यामुळं.
ओके, तर चार दिवस खाडे झाले. हम्म.
कारण की हिच्याजवळ राहणार कोण, Kinjuमुळे मला काही राहायला जमत नाही ना. आणि हिचे पप्पा तर बाहेरच्या देशात असतात कामाला, त्याच्यामुळं मग सगळी जिम्मेदारी सोनूवर असते आमची.
हो. हम्म.
कारण की Kinjuमुळे मला ना जमतच नाही, कुठे बाहेर जायला पण जमत नाही आणि म्हणजे असं हॉस्पिटलमध्ये राहायला पण जमत नाही. सगळी जिम्मेदारी सोनू आणि गुड्डू सांभाळते. जे काही बाहेरची कामं असतील तेवढी गुड्डू तर सगळी कामं बाहेरची तिच्याकडे असतात, म्हणून तिला त्रास होतो.
हा. हम्म.
<laughs> काय करणार लहान.
हा, मग नंतर मग घरी आली मी आणि आता मी एकदम परफेक्टली फाईन आहे.
हा
आणि आता मग Kinjuला बरं मध्येच आजारी पडली, पण आता ती पण ठीक आहे, तिला औषध पाजलंय.
हा हाय ठीक आता औषध पाजलंय तिला, आता हाय अजून थोडासा ताप, आता बरं वाटेल तिला पण.
हा, मग आता आता उद्या चौदा तारीख आहे, चौदा मे म्हणजे मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी आहे उद्या.
हा
तर मग आम्ही असं ठरवलंय की अॅनिव्हर्सरी एकदम मस्त करणार, कारण की हिचा हिचा पण बर्थडे राहिला होता, हिची अॅनिव्हर्सरी पण आहे.
हा
मग आम्ही एकसाथच करणार आहे उद्या.
हा
मस्त जेवण पण करणार आहे आणि केक आणणार आहे मस्त, आणि हे लोक एकसाथच कापणार.
हो हो हो.
पप्पा तर इथे नसतात.
ते तर इथे नाहीत, पण मी म्हटलं होतं नको करायला अॅनिव्हर्सरी, कारण की तेच नाही तिथं तर मी एकटी केक कापून काय करणार.
हा. हम्म.
पण केक तर कापायलाच पाहिजे, कारण की लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे ना.
हम्म.
आमच्या लग्नाला झाले सव्वीस वर्ष, सव्वीस वर्ष पूर्ण झाली.
सव्वीस वर्ष. हम्म.
मग हे बोलतात केक आण छोटासा काप. मग त्यांना आम्ही व्हिडिओ कॉल करेल, व्हिडिओ कॉलवरतीच आम्ही केक कापेल.
हम्म. केक कापणार. ते आउट ऑफ इंडिया ऑफकोर्स तोच एक ऑप्शन आहे आमच्याकडे.
हां
मग आम्ही केक कापणार आणि दीदी दीदी पण केक कापणार आणि मम्मी मस्त जेवण करणार आहे.
हां, तोच एक ऑप्शन आहे. हां,
काय करणार आहे जेवण?
ते उद्याच सांगणार तुम्हाला काय जेवण बनवणार आहे ते.
हा.
आणि बघा आता किती गेले दहा वर्ष झालं ते बाहेर जॉब करतात. एक दहा वर्ष झालं आम्ही एकत्र अजून अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट केली नाही.
हम्म.
हो, आज पहिले तर व्हिडिओ कॉल म्हणजे हे पण नव्हतं ना,
व्हिडिओ कॉल पण एवढं म्हणजे तेव्हा नेट नव्हता ना एवढा चांगला.
हा नेट नव्हता ना. आता आता तर व्हिडिओ कॉलवर आम्ही बघू शकतो, व्हिडिओ कॉलवरती केक पण वगैरे कापू शकतो.
आता मस्त. हम्म.
कारण की हे दोघे लहान होते ना तेव्हा तर आमचं लग्न झालं तर तेव्हा तर असे मोबाईल फोन नव्हतेच.
हम्म. मग त्याचा ब्लॉग उद्या येणार आहे, तर नक्की बघा आणि आम्हाला सांगा तुम्हाला हा वाला ब्लॉग आणि तो वाला ब्लॉग कसा वाटला ते सगळं कमेंट बॉक्समध्ये सांगा.
<laughs> हा हा
आणि जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि करा नक्की.
शेअर करा, सबस्क्राईब करा. हम्म.
हा Kinjuला Kinju बोल सबस्क्राईब करा म्हणा चॅनलला आमच्या.
Kinjuला, Kinju बोल त्यांना सबस्क्राईब करायला बोल. सबस्क्राईब करा बोल.
<laughs> ती नाही बोलत.
<laughs> तर मग तुम्ही नक्की उद्याचा vlog बघा, मस्त असणार आहे vlog, अॅनिव्हर्सरी प्लस बर्थडे सगळं मस्त एक साथ.
<laughs> हो, प्लस बर्थडे दोन्ही एकत्रच आता करणार आहे आम्ही, कारण की
हा, कारण की <laughs> मग झाला नाही ना.
<laughs> तुम्ही तर बर्थडे म्हणजे करायला घरात भेटलंच नाही ना. तुम्ही तर बघितलंच त्या व्हिडिओमध्ये आम्ही हॉस्पिटलमध्ये केक कापला, कारण की तिचा पण आता बर्थडे तर सेलिब्रेट करायलाच पाहिजे चांगला.
हम्म. हा,
नाहीतर तिचे पप्पा सांगितलंय तिच्या पप्पाने आम्हाला, तिचा पण बर्थडे करा आणि अॅनिव्हर्सरी पण एकत्रच करा.
तुझा माईक कुठे?
ऐक, इथे लावला.
मम्मीचा माईक इथे, माझा माईक इथे. तर मग बाय. मग नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मग भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय. <laughs> पडेल पडेल मागं पडेल, तिथनंच बाय करते ती.
आता ती बाय करते. Kinju बाय कर,
Kinju बाय कर ग.
Kinju बाय कर. ये
हा.
चला मग बाय.
हा. आता दोघींना पण बरं वाटतंय म्हणून म्हटलं जरा करावं उद्या चांगलं सेलिब्रेशन.
चांगलं सेलिब्रेशन करावं
नाही ना, मुलांना बरं नसलं ना नाही मजा येत, मूड नाही येत करायला.
की मग काय करू ना.
मग आता हिची पण तब्येत ठीक आहे, किंजूची पण आहे बरी आता.
हम्म. हम्म.
मग उद्या आम्ही करणार चांगलं सेलिब्रेशन.
थोडा लाइटिंगचा इश्यू येतोय आणखी इकडे लाईट आहे ना आता सगळी.
हा हो.
बाकी मग बाय.
बाय.